कित्येक तरुण तरुणी शिक्षण, कामानिमित्त आपल्या घरापासून, कुटुंबापासून दूर मित्रमैत्रिणींसोबत एखाद्या रूममध्ये एकत्र राहतात. त्यामुळे तरुण तरुणी एकाच खोलीत एकत्र राहणं काही नवीन नाही. पण हरियाणातल्या एका खोलीत आठ मुलं आणि चार मुली राहत होत्या. त्या रूमवर पोलिसांनी छापा टाकला आणि तिथलं दृश्य पाहून त्यांनाही धक्का बसला. कारण पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. गुरुग्राममधील हे प्रकरण आहे. गुरुवारी सकाळी पोलिसांनी सेक्टर अठरा येथील एका घरावर छापा टाकला, ज्यात चार राज्यातील आठ मुलं आणि चार मुली इथं दिवसभर राहत होते. रूमचा दरवाजा उघडताच जे समोर दिसलं ते पाहून पोलीसही चक्रावून गेले. घटनास्थळावरून चार मुलींसह अकरा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तसेच सात मोबाईल फोन, सिम कार्ड आणि दोन सीपीयू जप्त केले. तरुण तरुणी खोलीत करायचे काय? आरोपींनी चौकशी दरम्यान सांगितले की ते गुगलवर हर्बल लैंगिक औषधांची ऑनलाईन विक्री करण्याच्या नावाखाली जाहिरात देत असत. लोकांनी जाहिरातीत दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधला असता ते ऑर्डर घेऊन वेगवेगळ्या बँक खात्यात पैसे जमा करायचे, पण वस्तू पोहोचवायचे नाहीत. इतकंच नाही तर ते Q R code, U P I I डीद्वारे G S T charge, parking charge, courier चार्जच्या नावाखाली ग्राहकांकडून पैसे घेत असत. आरोपी हर्बल लैंगिक औषध बेकायदेशीरपणे विकण्यासाठी फोनवर बोलत असल्याचं पोलिसांना आढळून आले. आरोपी गेल्या एक वर्षापासून कॉल सेंटरच्या माध्यमातून फसवणूक करत असल्याचं पोलिसांच्या चौकशीत उघड झालंय. आरोपींना पंधरा हजार रुपये पगार आणि फसवणूक करून मिळवलेल्या रकमेपैकी पाच टक्के रक्कम ही प्रोत्साहन कक्षात देण्यात आली. गुरुग्राम पोलिसांनी हर्बल औषधांची ऑनलाईन विक्री करण्याच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या या कॉल सेंटरचा पर्दाफाश केलाय. पोलिसांनी सर्व आरोपींविरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस, एकशे वीस बी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपींची नावं पूजा चौहान राहणार जयपूर, भावना राहणार भावनी, अनामिका राजकुमार राहणार ग्वाल्हेर, प्रिया शर्मा राहणार दिल्ली, तसेच श्याम दुबे राहणार मुरैना, आदर्श कुमार सिंग राहणार दिल्ली, कुशल रोहिला राहणार गुरुग्राम, पियुष चव्हाण राहणार यूपी, विवेक चोप्रा राहणार फरीदाबाद, गुलशन कुमार राहणार दहीबट्टा, राजकुमार राहणार दिल्ली.